शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. प्रगती विद्यामंदिर बेवनूर येथे आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित प्रगती विद्यामंदिर बेवनूर येथे आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सांगली जिल्हा परिषद व चितळे दूध डेअरी यांच्या संयुक्त विद्यमाने या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रगती विद्यामंदिराचा संपूर्ण शिक्षक वर्ग व विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळा बेवनूर तसेच वाघमोडेवाडी, सरगर वस्ती, हक्केवाडी, तालीचा मळा येथील शाळांमधील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. याशिवाय आरोग्य विभागातील कर्मचारी, अंगणवाडी सेविका व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनीही मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे भक्तियोग साधनेचे लाईव्ह प्रक्षेपण विद्यालय व ग्रामपंचायतीच्या वतीने उत्कृष्ट तंत्रज्ञानाच्या साहाय्याने करण्यात आले. याचे ग्रीनिज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली असून हे सर्वांच्या अभिमानास्पद ठरले आहे. योगशिक्षक म्हणून श्री विठ्ठल शिंदे सर यांनी उपस्थितांना उत्तम प्रकारे योगासनांचे प्रात्यक्षिक व प्राणायामाचे सादरीकरण, सॉरी, रिटेक. योगशिक्षक म्हणून श्री विठ्ठल शिंदे सर यांनी उपस्थितांना उत्तम प्रकारे योगासनांचे प्रात्यक्षिक व प्राणायामाचे सादरीकरण करून मार्गदर्शन केले. त्यांना श्री तानाजी शिंदे व श्री सदाशिव जाधव यांचे सहकार्य लाभले. गावचे पोलीस पाटील श्री महादेव शिंदे यांनी तंत्रस्नेही शिक्षक म्हणून विशेष भूमिका बजावली. या कार्यक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये योगाविषयीची जागरूकता वाढवली असून सर्व सहभागींच्या सामूहिक प्रयत्नांमुळे हा योग दिन संस्मरणीय ठरला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.